येत्या काळात जमिनीत पावसाचे पाणी जास्तीत जास्त प्रमाणात मुरवणं, त्याचबरोबर मुरवून ठेवलेली ओल काटकसरीनं वापरणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासाठी सध्याच्या काळात शेतातील मातीची तपासणी करणं आणि जलसंधारणाच्या उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे माती परीक्षण करताना कोणती काळजी घ्यावी आणि माती परीक्षणाची गरज का आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपली जमीन सुपीक आहे की नाही किंवा जमिनीत आवश्यक अन्नद्रव्ये आहेत किंवा नाही हे नुसते मातीचं बाह्य निरीक्षण करून समजत नाही, त्यासाठी माती परीक्षण करावं लागतं. पिकांना द्यायची खतांची मात्रा घेण्यात येणाऱ्या पिकांच्या प्रकारावर आणि जमिनीत उपलब्ध असलेल्या अन्नद्रव्यांच्या साठ्यावर अवलंबून असते. त्यासाठी मातीत किती प्रमाणात अन्नद्रव्ये आहेत हे ते फक्त मातीची तपासणी केल्यावर माहीत होते. माती तपासणी अहवालात दिलेल्या अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेनुसार खतांच्या मात्रा दिल्यास पिकांची चांगली वाढ होऊन अपेक्षित उत्पन्न मिळते. म्हणूनच पिकांचे उत्पन्न रासायनिक खतांचा समतोल वापर करून पीक उत्पादन वाढवायचे असल्यास मातीचं परीक्षण करणं आवश्यक आहे. पण बरेच शेतकरी माती परीक्षण योग्य ती काळजी घेऊन करत नाहीत. मातीचा नमुना घेताना काही साध्या गोष्टी लक्षात ठेवून जर माती परीक्षण केलं तर आपल्या मातीचा परीक्षण अहवाल अचूक येईल. त्यामुळे योग्य त्या उपाययोजना केल्यामुळे माती परीक्षणाचा हेतू साध्य होईल. माती परीक्षण करताना कोणती खबरदारी घ्यायची त्याची माहिती आता आपण पाहूयात. सर्वात पहिल्यांदा मातीचा नमुना शेत नांगरणीपूर्वी घ्यावा. एकाच शेतातील जमीन जर वेगवेगळ्या प्रकारची असेल तर सुरुवातीला तिचे वर्गीकरण करून घ्यावे. त्यानंतर प्रत्येक वर्गातील मातीचा नमुना वेगवेगळा घ्यावा. वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीचे किंवा शेतातील मातीचे नमुने एकत्र मिसळू नयेत. शेतातून मातीचा नमुना गोळा करताना किंवा हा मातीचा नमुना प्रयोगशाळेत पाठविताना रासायनिक खतांच्या पिशव्यांचा वापर करू नये. याशिवाय शेतातील बांध, जनावरांचा गोठा, खतांचे ढीग, कंपोस्टचा खड्डा, जनावरांची बसण्याची जागा आणि सांडपाण्याचे जर चर असताना त्या ठिकाणचे माती नमुने घेऊ नयेत. शेतात जर रासायनिक खतांचा डोस दिला असेल तर 2 ते 2.5 महिन्यांच्या आत मातीचा नमुना घेऊ नये. मातीचा नमुना घेण्यासाठी वापरले जाणारे फावडे, कुदळ, खुरपी, बादली स्वच्छ असावीत. जर तुम्हाला जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्यांची तपासणी करायची असेल तर मातीचा नमुना घेताना लोखंड, तांबे यासारख्या धातूच्या साहित्याचा वापर करू नका. त्यासाठी लाकडी खुटीच्या साहाय्याने नमुना घ्यावा किंवा प्लास्टिकचे घमेले वापरले तरी चालेल. माती तपासणी अहवालावरून आपल्याला जमिनीचा प्रकार, कस आणि जमिनीतील पोषक द्रव्यांचा साठा समजतो. मातीची जडणघडण, चुनखडीचं प्रमाण, मातीची निचऱ्याची क्षमता, मातीचा सामू, सेंद्रिय कर्ब आणि उपलब्ध अन्नद्रव्यांचं प्रमाण इत्यादींची माहिती मिळते. माती तपासणीवरून कोणत्या जमिनी कोणत्या पिकासाठी योग्य आहेत हे पण ठरवता येते. माती परीक्षण करताना जर योग्य ती काळजी घेतली तर अहवालावरून माती आणि जलसंधारणाच्या कामाचं नियोजन करता येतं. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे पीक घेणार आहोत त्यासाठी आपली जमीन योग्य आहे किंवा नाही हे पण लक्षात येतं. त्यानुसार अयोग्य जमीन सुधारण्यासाठी उपाययोजना करता येतात. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.